नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत पंक्तीमध्ये वाढली जाणारी वांग बटाट्याची भाजी. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भाजी करण्यासाठी मी इथे तीन मीडियम आकाराची वांगी चिरून घेतलेत. इथे मी एक बटाटा सालं काढून चिरून घेतला आहे. कांदा, टमाटर, मोहरी, कढीपत्ता, जिरे, लाल तिखट, किचन किंग मसाला, गरम मसाला, धने पावडर, हळद, मीठ. आणि मी इथे काही ओला मसाला करण्यासाठी दोन चमचे सुकं खोबरं घेतलं आहे, एक इंच अर्धा इंच आलं, पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. मी आता हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहे. आता मी याच्यामध्ये थोडं पाणी घालून याची पेस्ट करून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मी याची पेस्ट करून घेतली आहे. आता मी इथे कढई गरम करायला ठेवली आणि गॅसची फ्लेम कमी केली. आता मी त्याच्यामध्ये एक एक ते दीड पळी तेल घालणार आहे. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला मोहरी. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये घालायचे जिरे. जिरे चांगले फुलले की त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला चिरून घेतलेला एक कांदा मोठा. कांदा छान परतून घेऊया. आणि मी ते एक मीडियम आकारचा टमाटर चिरून घेतला होता तो घातलाय. छान परतून घेऊया कांदा आणि टमाटर. आता मी त्याच्यामध्ये घालणार आहे कढीपत्त्याची सात ते आठ पानं. कढीपत्ता पण छान परतून घेऊया. आणि आता मी त्याच्यामध्ये घालणार आहे ओला मसाला, मिक्सरला लावून घेतला होता तो. छान आता याच्याबरोबर आपण परतून घेऊया. हा मसाला छान असं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. हे बघा, आता त्याला छान तेल सुटले. आता मी याच्यात मसाले घालून घेणार आहे. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धनेपूड आणि छोटा अर्धा चमचा हळद. आता मी याच्यामध्ये घालून घेतलं. आता हे छान असं परतून घेऊया.
छान असं ह्यात परतून घ्यायचं, तेल सुटलं पाहिजे मसाल्याला. आणि आता इथे मी एक अर्धा ग्लास त्याच्यामध्ये गरम पाणी घातलंय. गरम पाणी घातलं की भाजीला तर्री छान येते, त्याच्यामुळे आपल्याला कोणतीही भाजी करताना गरम पाणी वापरायचं. आता मी याच्यावर झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं वाफ काढून घेणार आहे. हे बघा, वाफ काढल्यानंतर मसाल्याला तर्री किती छान आली आहे. आता हे छान असं परतून घेऊ आणि त्याच्यामध्ये बटाट्याच्या फोडी घालून घ्यायच्या. आधी बटाटा टाकून मी थोडा शिजवून घेणार आहे एक दहा मिनटं मिडियम हीटवर. थोडंसं मीठ घालायचं बटाट्यापुरतं, छान परतून घेऊया. आता मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून तेच पाणी घेतलंय. आता याला उकळी यायला चालू झाली की त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि एक दहा मिनटं मीडियम हीटवर बटाटा शिजवून घ्यायचा आहे. बटाटा आपल्याला एक पन्नास ते साठ टक्के शिजवून घ्यायचा आहे. हे बघा असा. आता मी याच्यामध्ये वांग्याच्या फोडी टाकणार आहे आणि परत एकदा मी अर्धा ग्लास पाणी त्याच्यामध्ये घालणार आहे. मी इथं पूर्णपणे गरम पाण्याचाच वापर केला आहे. आता मी त्याच्यामध्ये एक थोडंसं मीठ टाकणार आहे. सगळ्या भाजीला मिळून मी अर्धा अर्धा चमचा मीठ टाकलं आहे. आता भाजीला छान उकळी आली. परत एकदा ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि एक दहा मिनटं शिजवून घ्यायचं वांग. दहा मिनिटानंतर बघा वांग किती छान शिजलंय. भाजी आपली इथे तयार झाली आहे. भाजीला कलर किती छान आलाय बघा. आता मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकताय.
वरून थोडी अशी कोथिंबीर गार्निशिंगसाठी. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.